तुमच्याकडे जर कोणी स्पेशल गेस्ट येत असेल तर त्यांना नक्कीच ही रेसिपी बनवून खायला द्या. त्यांना देखील ही खूप आवडेल. बनवायला अगदी सोपी आहे ही आणि तुम्ही बघू शकता किती मस्त अशी झालेली आहे. आणि ती म्हणजे लच्छा पराठा. हे बनवायला म्हणजे खूपच सोपी आहे आणि खायला तर खूपच मस्त लागते. एकदम अशी थोडीशी क्रिस्पी आणि अशी मस्त अशी मऊशीर होतात हे आणि पटकन अशी बनवून रेडी होते आणि आपलं ह्याच्यासाठी वेगळं काही लागत नाही. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे 2 वाटी गव्हाचं पीठ. तुम्ही पीठ तुमच्या गरजेनुसार म्हणजे जेवढे मेंबर आहे त्यानुसार घेऊ शकता. इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर अगदी चिमूटभर म्हणजे अगदी थोडीशी चवीपुरती थोडीशी साखर घालायची आहे. 1-2 चमचे आपल्याला इथे आपलं जे रिफाईंड ऑइल आहे तेच घालायचं आहे. व्यवस्थित हे आता आपल्याला पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित असं एकजीव झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मळायचं आहे, एकदम पाणी घालून नाही मळायचं. तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी मैद्याचं पीठ पण घेऊ शकता, पण इथे गव्हाच्या पिठाच्याच मी बनवले आहे, कारण गव्हाचं पीठ जे जे लच्छा पराठे आहे ना खायला खूप मस्त असे लागतात, प्लस ते हेल्दी देखील आहे, म्हणून मी हे गव्हाच्या पिठाचेच बनवले आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला थोडं थोडं पाणी घेऊन व्यवस्थित असं मऊशीर म्हणजे जसं आपण चपातीला पीठ मळून घेतो तसंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळायची पद्धत अगदी सेम चपातीला पीठ मळतो तसंच बनवायचं आहे. त्यानंतर थोडंसं तेल लावून पुन्हा एकदा व्यवस्थित मळून हे झाकण लावून एक 15-20 मिनटं साईडला ठेवून द्यायचं आहे. 15-20 मिनटानंतर आपल्याला हे पुन्हा थोडंसं मळून घ्यायचं आहे. मग त्याचे छोटे छोटे गोळे करायचे आहे. अगदी छोटे पण नाही किंवा अगदी मोठे नाही. बघा तुम्ही बघू शकता मीडियम साईजचे मी इथे गोळे करून घेतले आहेत. त्याच्या आपल्याला अगोदर एक चपाती व्यवस्थित अशी लाटून घ्यायची आहे. जशी आपण चपाती नेहमीचे लाटतो तशीच लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघितले आहे की काही वेगळं नाही, थोडंसं सुक्कं पीठ लावून मी इथे गोळा लाटून घेतलेला आहे. त्यानंतर ह्या चपातीला आपल्याला तेल लावायचं एक चमचा. एक चमचा तेल लावून झालं ना की नीट पूर्ण चपातीला हे पसरून घ्यायचं आहे लाटलेल्या चपातीला. मग इथे मी थोडंसं जे आपलं सुक्कं पीठ आहे ते घालून घेतलेलं आहे चपातीवर. पूर्ण असं चपातीला पूर्ण स्प्रेड करून घ्यायचं आहे हे सुक्कं पीठ. मग इथे आपल्याला जे थोडंसं लाल तिखट आहे ते घालायचं आहे. इथे तुम्हाला आवडीनुसार तुमच्या म्हणजे तुम्ही चिली फ्लेक्स घालू शकता किंवा ऑरेगॅनो पावडर्स घालू शकता, मिक्स हर्ब घालू शकता किंवा तुम्हाला चाट मसाला पाहिजे तर चाट मसाला घालू शकता.
किंवा मॅगी मसाला, तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे मसाला यूज करू शकता. पण इथे मी लाल तिखट मसालाच यूज केलेला आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि काळे तीळ पसरून घ्यायचे आहे. मग ह्याचा घट्ट असा, हे बघा, असा घट्ट असा रोल तयार करायचा आहे. आणि हा रोल करताना व्यवस्थित असं घट्ट दाबून करायचा आहे. जर तुम्ही लूज रोल केला ना तर व्यवस्थित तो रोल बसणार नाही, त्यामुळे आपल्याला हे घट्ट असं दाबून करायचं आहे. त्यानंतर सुरी घेऊन आपल्याला सुरीच्या साहाय्याने मधून अशी चीर करून घ्यायचे. वरचे जेवढे लेअर आहे तेवढे कट करायचे, लास्टचा लेअर आपल्याला कट नाही करायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा हे उलट बाजूने रोल करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हे बघा, तुम्ही बघू शकता, व्यवस्थित असा रोल करून घ्यायचा आहे. खालची बाजू आपल्याला आतमध्ये दाबून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हे रोल तयार करून घ्यायचे. अशा सगळ्याच पिठाचे आपल्याला व्यवस्थित असा गोल रोल तयार करून घ्यायचे आहे आणि नंतर आपल्याला हे लाटून घ्यायचे आहे. असेच मी सगळे रोल तयार केलेले आहे आणि नंतर मग थोडं थोडं पीठ घालून आपल्याला लाटायचे आहे. पण लाटताना आपल्याला वरून ह्याच्यावर थोडीशी अजून कोथिंबीर घालायची आहे आणि जे आपण काळे तीळ घातलेले आहे ते अजून थोडेसे घालायचे आणि हलक्या हाताने असं पिठाच्या गोळ्याला दाबून घ्यायचं आहे. मग थोडंसं त्याच्यावर सुक्कं पीठ लावून पुन्हा एकदा व्यवस्थित अशी चपाती जशी आपण लाटतो तशीच आपल्याला पुन्हा एकदा लाटून घ्यायचं आहे. हे लाटताना आपल्याला जे वरची बाजू आहे ती वरतीच ठेवायची, पुन्हा एकदा ती खाली करायची नाही आहे. वरतूनच आपल्याला व्यवस्थित अशी गोल आकार आणि थोडीशी जाडसर लाटायची आहे. अगदी चपाती पातळ असते तशी नाही लाटायची, थोडंसं जाडसर लाटायचं आहे. त्यानंतर तवा गरम करून हे आपल्याला घालायचे आहे. घालताना देखील जे वरची बाजू आहे ना ती वरच्या बाजूनेच आपल्याला असं तव्यावर पसरून घालायची आहे. मग इथे हलकीशी भाजली की त्याला आपल्याला बाजूने तेल सोडत ही असे खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. बघा, तुम्ही तेल, तूप काहीही किंवा बटर तुम्हाला आवडतं त्यानुसार तुम्ही घालू शकता. पण इथे मी पहिली थोडं थोडं तेल सोडूनच हे पराठा भाजून घेतलेला आहे, कारण जेणेकरून तेल आपण भाजताना जर असं सोडत गेलं ना तर एकदम मस्त असा क्रिस्पी असा तयार होतो. हे बघा, तुम्ही बघू शकता की बाजूने पण असा खरपूस असा भाजलेला जातो हा पराठा आणि त्यामुळे त्याची टेस्ट एकदम मस्त लागते. आणि जसं की मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलं, मी पनीर अंगाऱ्यासोबत हे लच्छा पराठा बनवलेले होते आणि त्याचा व्हिडिओ मी आत्ता हा अपलोड करते. तुम्ही बघू शकता किती मस्त असा खरपूस भाजलेला आहे. त्यानंतर वरून मी थोडंसं बटर लावून सगळीकडे असं स्प्रेड करून घेतलेलं आहे. तुम्ही बटर किंवा तूप काहीही लावू शकता, तुम्हाला जे आवडेल ते. नाही लावलं तरी काही हरकत नाही, पण इथे बटर लावले की ह्या पराठ्याची टेस्ट अगदी म्हणजे अजून मस्त लागते, म्हणून मी इथे बटर लावलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा आपला पराठा रेडी झालेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला बाकीचे पण पराठे रेडी करायचे आहे. हे तुम्ही असे देखील खाल्ले ना तर खरंच खूप खायला छान लागतात. हे बघा, बघू शकता किती मस्त असं आतून लेअर आलेले आहेत. आपल्या लच्छा पराठा असा मस्त असं झालेला आहे, क्रिस्पी आणि एकदम असा सॉफ्ट झालेला आहे. खाताना बिलकुल हा कडक नाही लागत आणि हे तुम्ही कुठल्याही भाजीसोबत खाऊ शकता किंवा असंच खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल नक्की घरी बनवा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय आणि thank you.